माझा कोड क्रमांक आहे 25. आज मी श्यामची आई समजून घेताना या विषयावर बोलणार आहे. आई या दोन अक्षरांमध्ये संपूर्ण विश्व सामावले आहे. जगातील कठोरात कठोर माणसालाही जिथं नतमस्तक व्हावंसं वाटतं ते ठिकाण म्हणजे आई. ते ठिकाण म्हणजे आई. आई काय नसते, आईच असते सर्व काही. कवी पु. मु. शिंदे म्हणतात, आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. आईच आपल्या मुलावर चांगले संस्कार करत असते, जिच्यामुळे आपण हे जग पाहू शकतो, अनुभवू शकतो. या आईचा महिमा पूज्य साने गुरुजी आपल्या श्यामची आई या पुस्तकातून जगाला यथार्थपणे सांगतात. एकदा श्यामने त्याच्या मित्राकडून रामरक्षा वाचण्यासाठी आणली व त्याने ती पाठही केली. त्यावर त्याच्या आईने त्याला सांगितले की तू असेच कष्ट करत राहा, पण आपल्याला काही येतंय म्हणून दुसऱ्याला कधीही कमी लेखू नकोस. किती सोपे बोलणे होते ते श्यामच्या आईचे, पण तरीही त्यात केवढा खोल अर्थ दडला होता. श्यामला देवभक्तीची फार आवड. एकदा असंच रविवारी त्याचे मित्र त्याच्या घरी आले आणि त्यांनी भजनाला सुरुवात केली. त्यांच्याकडे कोणतेही वाद्य नव्हते. एका डब्याचा मृदुंग केला आणि एकाने टाळ वाजवलं. अशा पद्धतीने त्यांचं भजन चालू झालं. ते श्रीराम जय राम जय राम असं म्हणत त्या भजनात इतके रंगून गेले की त्यांना कशाचंच भान राहिलं नाही. श्यामची आई बाजूच्या मंदिरात पुराण ऐकण्यासाठी गेली होती. इकडचे यांच्या या भजनाच्या आवाजामुळे तिकडे मंदिरात शास्त्रीजींच्या पुराणात व्यत्यय येऊ लागला. श्यामच्या आईला खूप राग आला. ती तडकन उठली आणि घराकडे निघून आली आणि घरी येऊन तिने श्यामला कठोरपणे समजावले की आपली देवपूजा कशी असावी, की आपल्या पूजेमुळे कोणालाही त्रास होऊ नये. देवाला पण तर शांतताच हवी असते. ज्या गोष्टीमुळे दुसऱ्याला त्रास होत असेल ती भक्ती कसली? श्यामच्या आईचे हे कठोरपणे बोलणे श्यामसह त्याच्या मित्रांच्या मनावर एक अनमोल असा ठसा उमटवून गेले. एक अनमोल असा ठसा उमटवून गेले. अनावश्यक कर्ज काढून लाचारीचं जीवन जगण्यापेक्षा पडेल ते काम करून अभिमानाने ताट मानेने जगणं तिनं श्यामला शिकवलं. देवपूजेकरिता कोवळ्या कळ्या तोडण्यासाठी विरोध करताना असेल किंवा मोरी गाय आणि मिठी मांजरीला तिने लावलेला लळा असेल, प्रत्येक गोष्टीत तिने झाडावेलींवर, प्राणीमात्रांवर प्रेम करण्याचा मूलमंत्र श्यामला दिला.
आजच्या पुढारलेपणाच्या जगात आपण झाडावेलींनी बहरलेली जंगले नष्ट करत चाललो आहोत. श्रीमंतीचे लक्षण म्हणून दुधाचे नवनवीन पदार्थ खाण्यात आपण धन्यता मानतो, पण तेच दूध देणाऱ्या गाईला सांभाळायला मात्र आपल्याला लाज वाटते. मुलाच्या हट्टापायी आंघोळीच्या दगडावरून घरी जाताना त्याच्यासमोर जमिनीवर पदर पसरणारी आई जसं पायाला धूळ लागू नये म्हणून जपतोच, तसं मनालाही धूळ लागू नये म्हणून जप, असा अनमोल संदेश तिने त्याला दिला. श्यामच्या हट्टापायी का होईना, पण त्याच्या आईने त्याच्यासाठी समोर पदर पसरला. पण आत्ताच्या काळात मोबाईलसारख्या भयानक विळख्यात अडकलेली मुलं आता हट्टच करणं विसरून गेली आहेत आणि जरी त्यांनी हट्ट केला तरी त्यांच्या पालकांना त्यांचे हट्ट पुरवण्यासाठी वेळ आहे का? शिंपल्यात पाणी घालून समुद्र दाखवता येत नाही. शिंपल्यात पाणी घालून समुद्र दाखवता येत नाही. हाताने काढलेल्या फुलाला सुगंध कधी देता येत नाही. निळ्या भोर आकाशाचा अंत कधी होत नाही आणि आईच्या शब्दाची किंमत आणि आईच्या मायेची किंमत कधी शब्दात करता येत नाही आणि आईच्या मायेची किंमत कधी शब्दात करता येत नाही. एक असे चित्र होतं ज्यात एक मुलगा व त्याची आई रेल्वेने प्रवास करत असताना दोघेही पुस्तक वाचत होते. हे विलक्षण चित्र बघून तिथील आजूबाजूच्या लोकांनी त्या आईला प्रश्न विचारला की तुमचा मुलगा मोबाईल न बघता पुस्तक कसं काय वाचतो? यावर त्या आईने अतिशय मार्मिक उत्तर दिले. ती म्हणाली, आपली मुले आपलंच अनुकरण करत असतात. यावरून आपण खूप काही शिकू शकतो. त्यातूनच आत्ताच्या जगातील मुलांच्या खाण्यापिण्याकडे सुद्धा दुर्लक्ष होत चाललेलं आहे. स्वतःच्या स्वार्थासाठी आणि वेळ वाचवण्यासाठी आजची स्वावलंबी आई श्यामच्या आईप्रमाणे आपल्या मुलाकडे काटेकोरपणे लक्ष देऊ शकत नाही, हे आपल्याला काही प्रसंगातून दिसून येते. अगदीच 1-1.5 वर्षाच्या आजारी मुलाला दवाखान्यात नेताना सुद्धा त्याच्या हातात कुरकुऱ्याचं पाकिट आपल्याला दिसून येतं. ते रडायला लागलं की त्याला मोबाईल देऊन अगदी सहजपणे त्याची आई शांत करते. पण त्याच मोबाईलमुळे तो इतका त्या मोबाईलमध्ये तो इतका गुंग होऊन जातो की आजूबाजूच्या जगाशी असलेला त्याचा संपर्कच तुटून जातो आणि त्याच मोबाईलमुळे उद्भवणाऱ्या समस्यांवर मात न करता आल्याने आत्महत्येसारखा घातक विचार त्याच्या मनात येतो. म्हणून म्हणून आणि म्हणूनच श्यामच्या आईने त्याला शिकवलेली मूल्ये खूप श्रीमंत म्हणावी लागतील आजच्या जगात. म्हणूनच तर साने गुरुजी घडले आणि साऱ्या जगाला ते वंदनीय ठरले. शेवटी जाताना एवढंच म्हणेन, आई मुलाचं हे अनमोल नातं दाखवणारा धन्य होता तो श्याम आणि धन्य होती ती त्याची आई.